नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
पिंपळगाव ख व मनेगाव, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, क्लस्टर नंबर 3 मध्ये आज दिनांक 12 फेब्रुवारी 2025 रोजी पाणलोट यात्रा निमित्त प्रभात फेरी, पाणलोट मार्गदर्शन, वृक्ष लागवड, नवीन कामाचे भूमिपूजन, पूर्ण कामाचे लोकार्पण, पाणलोट विषयक निबंध स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, रांगोळी स्पर्धा इत्यादीचे बक्षीस वितरण ही कार्यक्रम पार पडला. कार्यक्रमाची सुरुवात अध्यक्षांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून झाली. सर्वांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी ठक्के सर, पुंड सर, कांबळे सर व गणेश सूर्यवंशी सर यांनी उपस्थित शेतकऱ्यांना जमीन, पाणी, जंगल, झाडे वाचण्याबाबत मार्गदर्शन केले. यावेळी गावच्या सरपंच रुक्मणबाई चव्हाण व रमेश साळुंखे, श्रीमती मॅडम, उपविभागीय जलसंपदा अधिकारी श्री राठोड साहेब, उपविभागीय कृषी अधिकारी श्री ठकके साहेब, जलसंपदा अधिकारी श्री साखरे साहेब, श्री गवळी साहेब, मंडळ कृषी अधिकारी श्री बिनगे साहेब, पाटील साहेब, कृषी पर्यवेक्षक श्री सपाटे साहेब, पुंड साहेब, पेडे साहेब, कृषी सहाय्यक श्री सरोवर साहेब, सोनटक्के साहेब, देशमुख साहेब, पाणलोट समिती सचिव संजय काटे व सचिन पवार, एनजीओचे श्री कांबळे साहेब, पाणी फाउंडेशनचे तालुका समन्वयक गणेश सूर्यवंशी, कैलास पाटील संस्थेची सचिव अरुण सोनवणे, गावातील आशा विजय शेळके व राणी कुलकर्णी, सीआरपी जयश्री रमाले व कुलकर्णी ताई, उपजीविका सखी जनाबाई काटे, उपसरपंच किशोर कुलकर्णी, मनसुख पवार, साई शेतकरी गटाचे अध्यक्ष अनिल सूर्यवंशी, बाळासाहेब शेळके, योगेश काटे, भागीनाथ भुसे, ठेंगडे sir, Deore madam, Munde madam, Raut sir, Pralhad Salunkhe, Arun Pawar, Suresh Salunkhe, Sunil Salunkhe, बचत गटातील सर्व महिला, गावकरी, प्रगत शेतकरी, आजी माजी सर्व कार्यकर्ते, तरुण वर्ग, शालेय विद्यार्थी, शिक्षक WDT Shrimati Tribhuvan madam, Shri Khandebharadi उपस्थित होते. IndiaNews28 वैजापूर तालुका प्रतिनिधी अनिल सूर्यवंशीची रिपोर्ट.